पडद्यामागे सूत्र हलवून विजय खेचून आणणारे, केलेल्या कामाचं श्रेय कधीच न घेणारे, अनेकांच्या मदतीला रात्री अपरात्री धावून जाणारे, त्यांच्याकडं कुणी गेलं आणि त्यांचं काम झालं नाही असं कधीच झालं नाही. प्रामाणिकपणे काम करून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेले व आमदार चंद्रदीप नरके यांचे निष्ठावान कार्यकर्ते बाजारभोगावचे माजी उपसरपंच युवराज पाटील यांच्या नावाची बाजारभोगाव पंचायत समिती निवडणुकीसाठी चर्चा सुरू झाली आहे. त्यांचे समर्थक उमेदवारी मिळवण्यासाठी आग्रही असल्याचे समजते. बाजारभोगाव पंचायत समिती मतदारसंघ हा आमदार चंद्रदीप नरके गटासाठी सेफ झोन आहे. उमेदवार जिंकून येण्याची खात्री असल्यानं अनेक जण इच्छुक झाले आहेत. स्वतःसाठी काहीतरी मागावं असा युवराज पाटील यांचा स्वभाव नाही. नेहमी दुसऱ्याला संधी देण्याकडे त्यांचा भर असतो. स्वतःच्या कार्यकर्तृत्वामुळे बाजारभोगाव, मोतायवाडी, काऊरवाडी येथे घराघरात युवराज पाटील यांची ओळख आहे. मतदारसंघात सर्वाधिक मते या ग्रुप ग्रामपंचायतीकडे आहेत. आबालवृद्धामध्ये भाऊ या नावाने ते परिचित आहेत. त्यांना नरके गटाची उमेदवारी मिळाल्यास सहज विजय मिळू शकतो असा विश्वास त्यांच्या समर्थकांना आहे. बाजारभोगाव ग्रामपंचायतीची सत्ता मिळवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. नवा विश्वासू चेहरा, कामाचा माणूस म्हणून युवराज पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. आमदार चंद्रदीप नरके यांच्याकडे पाठपुरावा करून नुकतीच त्यांनी दोन कोटी चार लाखाचा विकास निधी आणला आहे. यामध्ये ग्रामपंचायत इमारतीसाठी पासष्ट लाख, दलित वस्ती रस्ता काँक्रिटीकरणासाठी दहा लाख, स्मशानशेड सुशोभीकरणासाठी वीस लाख, प्राथमिक शाळा खोलीसाठी बारा लाख, मोतायवाडी स्मशानशेड रस्ता काँक्रिटीकरणासाठी पाच लाख, मोतायवाडी अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरणासाठी वीस लाख, प्राथमिक शाळा खोलीसाठी बारा लाख, भराडीदेवी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरील ओढ्यावरील साकवासाठी साठ लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे लोकांसाठी झटणाऱ्या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळावी, संपूर्ण मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी युवराज पाटील यांच्यासारख्या कार्यकर्त्याला न मागता आमदार नरके यांनी उमेदवारी द्यावी अशी अपेक्षा त्यांच्या समर्थकांनी व्यक्त केली आहे. कार्यकर्त्यांचा रेटा असला तरी आपण इच्छुक नाही, मात्र आमदार नरके जी जबाबदारी देतील ती प्रामाणिकपणे पार पाडणार असल्याचं युवराज पाटील यांनी बेधडक न्यूजशी बोलताना सांगितलं.